उस्वद रोड डागडुजी थातूर मातूर, पाडळी मंठा प्रतिनिधी.
महादेव जानकर, मंठा ते उस्वद रोडवर खड्डे डागडुजीचे काम दी. चोवीस रोजीपासून चालू करण्यात आले असून या कामाचा दर्जाहीन आणि थातूर मातूर पद्धतीने केल्या जात असल्याचे निवेदन दी एकोणतीस रोजी मंठा सार्वजनिक उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग मंठा येथे देण्यात आले. सदरील काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे खड्डे बुजवण्याकरिता डांबराचे प्रमाण अतिशय कमी प्रमाणात वापरण्यात येत आहे. खड्यात मोठ मोठाले दगड येऊन त्यावर मातीमिश्रित कच टाकण्यात आली आहे. त्यामुळे सदरील कच व दगड हे वाहनाच्या भाराने जैसे थे तसे होणार आहे. काम मे हे अंदाजपत्रकाची प्रत अर्जदारास देण्यात याही जेणेकरून वास्तवात कामावर झालेला खर्चाची आणि प्रत्यक्ष केलेले काम याची शहानिशा करता येईल. तोपर्यंत या कामाची देयक देण्यात येऊ नये, नसता लोकशाही मार्गाचा अवलंब करावा लागेल, असे अर्जदार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मंठा शहर अध्यक्ष गजानन बबनराव माळकर यांनी निवेदनात म्हटले आहे.
विषय असा आहे की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये अ, मंठा ते उस्वद देवठाणापर्यंत गड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे गड्डे, हे पाय काय आहे? लाखो रुपयाचं बिल झालं. हे पाय, हे पाय, हे काय, हे काय, आतुर मातुर गड्डे बुजून सिनी लाखो रुपये हा आम जनतेचा पैसा आहे, वेस्टेज आहे. तरी संब संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष द्यावे आणि जे गुत्तेदार आहे याचं बिल थांबवण्यात यावे ही नम्र विनंती. डांबर नाही काय इथं डांबर आहे का? हे काय आहे? उलट्या मारायला लागले. काय?